नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. स्पेशल यासाठी म्हणतोय कारण आजपर्यंत जेव्हाही तुम्ही मिरची लागवड केली असेल तर मिरची लागवड करण्याच्या अगोदरच तुम्ही मलचिंग पेपर हा टाकला असेल आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात की मिरची लागवड केल्याच्या वीस पंचवीस दिवसानंतर, महिन्यानंतरसुद्धा तुम्हाला मलचिंग पेपर हा टाकता येतो. तो कशा पद्धतीने टाकता येतो हे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने आणि लाईव्ह पाहणार आहात. त्यासाठी हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. जी काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतोय ती खरंच तुमच्या कामाची आहे की नाही हे कळण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्कीच करा, कारण तुमचा एक लाईक तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडते, समजते हे समजण्यासाठी उपयुक्त आहे आणि तुमच्या एका लाईकने माझा उत्साह वाढतो आणि नवीन नवीन अपडेट्स घेऊन येण्यासाठी मला मदत होते. बघा शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला हा व्हिडिओ कोणतरी पाठवलेला आहे, उद्या जेव्हा तुम्हाला काम पडेल तेव्हा एखादा व्हिडिओ तुमचा मिस होऊ शकतो आणि तो व्हिडिओ मिस होऊ नये यासाठी तुम्ही हे जे शेजारी दिलेलं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, याला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन जे आहे ते नक्कीच दाबा, कारण बेल आयकॉन दाबल्यामुळे जेव्हा मी मशागतीपासून हार्वेस्टिंगपर्यंतचे जेवढे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे त्याचा इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल आणि तो तुम्हाला अप्लायसुद्धा करता येईल. बघा शेतकरी बांधवांनो, येऊ आपण मेन टॉपिकवरती. तर बरेचसे शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की सर, मिरची लागवड केल्यानंतर मलचिंग पेपर टाकता येतो का? आम्ही नवीन आहे, आम्हाला त्या गोष्टीतला कसल्याही प्रकारचा नॉलेज नाही आहे. एखादा व्हिडिओ असा बनवा की मलचिंग पेपर कशा पद्धतीने टाकला जावा यासाठी आम्हाला मदत होईल. बघा, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सगळ्या काही गोष्टी बघणार आहोत, लाईव्ह बघणार आहोत, खूप सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण मिरची लागवड करतो त्यावेळेस ट्रेमध्ये जे रोप असतं त्याची जी काडी असते, जी स्टीम असते ती खूप कडक असते, टणक असते आणि जेव्हा आपण तिला वाकवायला जाऊ होऊ शकतं ती त्या ठिकाणी मोडू शकते, डॅमेज होऊ शकते. अशा वेळेला मलचिंग पेपर टाकणं हे जमत नाही. मग मलचिंग पेपर टाकावा टाकायचा तरी केव्हा? तर बघा, मिरची लागवड झाल्याच्यानंतर वीस पंचवीस दिवसानंतर झाडाला दोन दोन चार चार फुटवे आलेले असतात आणि त्यावेळेस झाड हे खूप लवचिक झालेलं असतं. लवचिक झालेलं म्हणजे हवं त्या दिशेला तुम्हाला ते वाकवता येऊ शकतं, एवढी लवचिकता झाडामध्ये आलेली असते आणि अशा वेळेस हे या ठिकाणी आपण मलचिंग पेपर टाकू शकतो. बघा, मलचिंग पेपर टाकत असताना तुमचे बेड हे सपाट असतात, आजूबाजूला माती नसते. मग माती टाकायची तरी कशी आहे मल्चिंग पेपरवरती? तर सर्वात पहिले तुम्हाला काय करून घ्यायचं आहे की ठराविक ठिकाणी जे तुमचे बेड काढलेले आहे त्याच्या ठराविक ठिकाणी तुम्हाला खड्डे करायचे, ते पण झिगझॅग पद्धतीने. शेजारी शेजारी दोन खड्डे अजिबात येता कामा नये. एक इथं आल्यानंतर काही ठराविक अंतर, काही अजून ठराविक अंतरावरती, म्हणजे पुढे पुढे तुम्हाला झिगझॅग पद्धतीने हे खड्डे पाडून घ्यायचे आहेत.
हे खड्डे पाडण्याचा उद्देश असा आहे की बेड कोरणे नव्हे तर त्या ठिकाणी माती पण निघेल आणि जेव्हा तुम्ही मलचिंग पेपर टाकता ते मलचिंग पेपर त्या गड्ड्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने दबला जातो. हवा जरी आली तर मलचिंग पेपर हा तुमचा हलत नाही किंवा तो हवा त्याच्यामध्ये जात नाही जास्त पद्धतीने किंवा फाटतसुद्धा नाही. ठराविक अंतरावर झिगझॅग पद्धतीने तुम्हाला ते खड्डे पाडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्या पद्धतीने आपण मलचिंग पेपर टाकतो, असं समजा की आता आपण मिरची लागवड ही केलेलीच नाही आहे आणि ज्या पद्धतीने आपण मलचिंग पेपर टाकतो त्याच पद्धतीने तुम्हाला मलचिंग पेपर टाकायचा आहे. समोर तुम्हाला दोन व्यक्ती लागेल ते मल्चिंगचा रोल पकडण्यासाठी आणि मागे त्याला दाबण्यासाठी दोन जणं लागतील, असे चार जणं. आणि जे मागं तुमचा मलचिंग पेपर दाबला जातो तर ज्या ठिकाणी ते तुमचे झाडं दबलेले असतात ते झाडं वरती काढण्यासाठी एक असे पाच जणं तुम्हाला लागत असतात. तुम्ही घरच्या घरी जर पाच असेल तर घरच्या घरीसुद्धा हे मलचिंग पेपर टाकू शकता. जे होल पाडण्यासाठी जे इक्विपमेंट आहे ते तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ते तुम्ही घरच्या घरीसुद्धा लोहाराकडून तयार करून घेऊ शकता. त्यासाठी ते आपण जुगाड पद्धत ज्याला म्हणतो ती सिस्टम तुम्ही घरच्या घरीसुद्धा तयार करून घेऊ शकता. हे मी तुम्हाला शेजारी त्याचं चित्र दाखवत आहे. बघा आता झाली तुमची फुल तयारी. आता ज्या पद्धतीने आपण मलचिंग पेपर टाकतो त्या पद्धतीने सरळ मलचिंग पेपर टाकत चला आणि जे होल आपण पाडलेले होते त्या ठिकाणी ते मलचिंग पेपर व्यवस्थित दाबत चला. आता काय होईल की तुमची मल्चिंग जी आहे त्या मल्चिंगच्या खाली तुमचे पूर्ण झाडं हे दबल्या जातील, पण झाडं लवचिक असल्या कारणाने ते झाडं मोडणार नाहीत. बरेचसे शेतकरी म्हणतात सर मलचिंग पेपर खाली जर झाडं दबली तर ते मोडणार तर नाहीत ना, डॅमेज तर होणार नाहीत ना, खराब तर होणार नाही ना, असे प्रश्न शेतकऱ्यांच्या डोक्यात असतात. तर घाबरून जाऊ नका मित्रांनो, झाडं लवचिक आहेत, झाडं दबतात पण मोडत नाहीत. नाईन म्हणजे नाईंटी एट पर्सेंट अठ्ठ्याण्णव टक्के तुमची झाडं ही चांगलेच असतात. एक दोन टक्का झाडं मोडतात, पण जे मोडलेले झाडं त्याला नवीन फुटवायला त्याच्यामुळे घाबरून जायची गरज नसते. आणि तेही खूप जास्त प्रेस केलं तरच ते मोडतात, नाही तर मोडण्याचे चान्सेस नसतात. तुम्ही व्यवस्थित घरच्या घरी टाकू शकता. एक दिवस टाकायची तर दोन दिवस टाका. मी माझी मल्चिंग दोन दिवस टाकलेली आहे. म्हणजे बघा तेरा नोव्हेंबर रोजी माझी मिरची लागवड झालेली आहे. आज आहे सहा डिसेंबर. दोन तीन दिवस अगोदर काही टाकले आणि आज सकाळी राहिले सात बेड जे आहे ते आज सकाळी टाकले. टोटल माझे सतरा बेड आहेत. दहा बेड मी अगोदर टाकले दोन दिवस अगोदर आणि सात बेड मी आज सकाळी टाकलेले आहेत. तर ठीक आहे ना, शांततेनं टाका, घरच्या घरी टाका, काहीच अडचण तुम्हाला होणार नाही. तर बघा तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवतो की मलचिंग पेपर टाकल्यानंतर मागे तुमचे झाडं दबलेले असतात. ज्या ठिकाणी तुमचे झाडं अस वाकलेले असतात त्या ठिकाणी एक उठाव आलेला असतो आणि त्या उठावामुळे तिथं झाड आहे हे तुम्हाला कळतं. आणि बरोबर त्या ठिकाणी जर तुम्ही ते गरम झालेलं इक्विपमेंट जर ठेवलं तर ते झाड पूर्ण कट होऊन जातं त्या ठिकाणी मल्चिंग, आणि झाड तुम्ही म्हणजे खूप हळूवार पद्धतीने वरती काढून घेऊ शकता. एकदा का प्रॅक्टिस झाली खूप फास्ट पद्धतीने तुम्ही या गोष्टी करू शकता. अशा पद्धतीने हा मल्चिंग पेपर टाकला जातो. आता याचे फायदे काय झालेत बघा, वीस ते पंचवीस दिवस मला मिरची लागवड करून झाले होते आणि याच्या अगोदर मी तुम्हाला भेसळ डोस टाकताना कशा पद्धतीने टाकायचा हे मी तुम्हाला दाखवलं होतं. मल्चिंग पेपर म्हणजे भेसळ डोससुद्धा माझ्या झाडांच्या बरोबर मधात पडला आहे आणि आज मल्चिंग पेपरनं तो पूर्ण झाकूनसुद्धा गेलेला आहे.
म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा खत दिलं गेलं आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा मलचिंग_पेपर टाकला गेला आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत, या पद्धतीने आपण मलचिंग_पेपर हा टाकू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा, कमेंट करून सांगा. अशाच प्रकारची नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला देण्यासाठी मी म्हणजे इथून पुढे जे काही नवीन व्हिडिओ तुम्हाला देणार आहे त्याच्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन हे नक्कीच दाबा. आणि इतर शेतकऱ्यांना ज्यांना मलचिंग_पेपर कशा पद्धतीने टाकायचं हे माहीत नाही आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्याही शेतकऱ्यांची मदत ही झाली पाहिजे. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो.